नमस्कार, आपण पाहता Star One Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
महालक्ष्मी देवीची मूर्ती चोरी करणाऱ्या आरोपितास बारा तासाच्या आत मुद्देमालासह जेरबंद करून पंचवटी पोलीस ठाण्याच्या गुन्हेशोध पथकाने उल्लेखनीय कामगिरी बजावली आहे. दिनांक सोळा जुलै रोजी गुन्हेशोध पथकाचे अधिकारी अंमलदार पंचवटी पोलीस ठाणा हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना पोलीस शिपाई वायकंटे यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सीसीटीव्ही फुटेजमधील संशयित इसम हा गंगाघाट येथे असल्याबाबत खात्रीशीर माहिती मिळाल्याने गुन्हेशोध पथकाचे अधिकारी अंमलदार असे जाऊन त्या इसमाला ताब्यात घेऊन त्याचे नाव विचारले असता त्यानं त्याचं नाव अन्सार रहीम अख्तर, राहणार हुसेन चौक, मनमाड असं सांगितले असता गुन्ह्याच्या अनुषंगाने अधिक विचारपूस केली असता गुन्हा केल्याची कबुली दिल्यानंतर सदर आरोपीकडून गुन्ह्यातील चोरी केलेला माल एकवीस हजार रुपये किमतीचा एक पितळी महालक्ष्मी देवीची मूर्ती जप्त करण्यात आली आहे. सदरची उल्लेखनीय कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त श्रीमती मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त श्रीमती संगीता निकम, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजेंद्र पाटील, पंचवटी पोलीस ठाणे यांच्या मार्गदर्शनाखाली पंचवटी पोलीस ठाणेकडील गुन्हे प्रकटीकरण शाखेचे अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश शिरसाट व पोलीस पंचवटी पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी अंमलदार यांनी केली आहे. Star One Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, Nashik.